सुप्रभात मित्र हो, आज वडिलांविषयी थोडंसं अभिवाचन. Umesh Shinde. वडील म्हणजे आपल्या जीवनात एक असं व्यक्तिमत्व आहे की ते कोणत्याही मापात मोजता येणार नाही. आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, अगदी बरोबर आहे. पण बाप तो बाप होत आहे. आईच्या पायाखाली स्वर्ग आहे, पण बाप त्या स्वर्गाचे दरवाजे आहे. लक्षात ठेवा. विचार करा, हे दरवाजेच उघडले नाहीत तर स्वर्गात प्रवेश कसा मिळवाल? बाप मग तो शिक्षित असो वा अडाणी असो, ज्याला उन्हातान्हात सुद्धा मुलांच्या जीवनाचे कल्याण करण्याची काळजी असते. तुम्ही स्थिर स्थावर झाल्याशिवाय बापाला चैन पडत नाही. बाप असो वा रागीट, तो रागीट असो वा व्यसनी, पण आपल्या मुलांना प्रेम करण्यात तो कधीच कमी पडत नाही. रागावलेला बाप शांत झाला की त्याचा जीव मुलाला पाहण्यासाठी कासावीस होतो. हे बाप झाल्याशिवाय कळतच नाही. मित्र हो, लक्षात ठेवा, सूर्य आगीचा गोळा आहे, धगधगता अग्नी आहे, पण मावळला की सर्वत्र अंधार आहे. म्हणूनच मी म्हणतो, बाप बाप असतो. आईसारखंच बापाची जागासुद्धा कोणालाही घेता येत नाही. मन दडपून मुलांना सुखात ठेवण्यासाठी वरून आनंदित दिसणारा पण आतून हृदय पिळवटून रडणारा बाप कोणालाही कळणार नाही. वडिलांचे अंतःकरण ज्याने दुखावले तो या जगात कोणतंच सुख उपभोगायच्या लायकीचा नाही आहे, कारण देव त्याला त्याच्या कृत्याची सजा देतो म्हणजे देतो. ज्याने बापाचं काळीज दुखावलं तो आयुष्यात कधीच हसणार नाही. ज्याने बापाला आयुष्यभर आदराने वागवले तो आयुष्याला दोष देत कधीच रडणार नाही. मित्रांनो, चॅलेंज आहे, आपल्या वडिलांना मान सन्मान देऊन बघा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. मन दुखवाल बापाचे तर दारिद्र्य पाठ सोडणार नाही, कारण कारण वडील म्हणजे एक पुस्तक आहे ज्यामध्ये अनुभव लिहिले जातात. धन्यवाद.